नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी मंदिरात स्वच्छता केली, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोळा फिरवला अशी टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली. यावर बोलताना सुजय विखे म्हणाले, 4 वर्ष त्यांनी फक्त शूटिंग केलं, त्यांनी तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलू नये, त्यांनी आता पूर्णवेळ हे फक्त शूटिंगच करावं असा सल्ला आहे सुजय विखे यांनी दिला. ते अहमदनगरमध्ये उद्या होणाऱ्या महायुतीच्या मेळाव्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
माननीय खासदार अमोल कोल्हे साहेब मागच्या 4.5 वर्षापैकी 4 वर्ष त्यांची शूटिंगमध्येच गेली, तर त्यामुळे बाकी कोणी बोलू ना बोलू, अमोल कोल्हेंनी तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कमीत कमी मांडू नये अशी माझी नम्रपणे त्यांना विनंती आहे. कारण की मी स्वतः त्यांचा मित्र पण आहे, अतिशय उत्कृष्ट अभिनेता आहेत आणि त्यांनी आता पूर्ण वेळ अभिनयच करावा अशी माझी त्यांना विनंती आहे. त्यामुळे त्यावर ज्या व्यक्तीला महाराष्ट्राची वस्तुस्थिती माहिती नाही त्या व्यक्तीच्या टीका टिप्पणीला मला वाटत नाही की उत्तर देणं आवश्यक आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.